महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. शिक्षक व अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धा सहभाग नाव नोंदणी. बघा, आपल्याला जे 42 प्रकारच्या स्पर्धा आहेत त्यामध्ये आपल्याला नाव नोंदणी करायची आहे. या ठिकाणी पत्र आलेले आहे. खालील मजकूर केवळ शालेय शिक्षण विभागातील केंद्र प्रमुखासाठी आहे. इतर कोणालाही हा मजकूर मिळाल्यास त्यांनी त्वरित डिलीट करावा, कोणालाही पाठवू नये आणि याचा वापरही करू नये. तसेच या स्पर्धांच्या आयोजनाबद्दल सहकार्य करावे ही विनंती. आता बघा, शिक्षक व अधिकारी स्पर्धा आयोजनाबाबत जे परिपत्रक निघालं होतं 10 ऑक्टोबर 2025 ला, त्यामध्ये विविध स्पर्धे 42 स्पर्धेचे ते नियम, 42 स्पर्धेची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा, आता विविध स्पर्धेसाठी नाव नोंदणी बाबत सूचना दिलेली आहे. शिक्षक व अधिकारी यांनी स्पर्धेत नाव नोंदणी करण्यापूर्वी उपरोक्त नमूद वाचा येथील स्पर्धा आयोजन पत्र व माहिती पत्र काळजीपूर्वक वाचून अवलोकन करावे. बघा, जो 10 ऑक्टोबर 2025 जो SCERT जो पत्र काढलं होतं त्यामध्ये स्पर्धेचे सर्व त्या 42 प्रकारच्या स्पर्धा त्या कधी घ्यायच्या आहेत त्या सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. शिक्षकांनी तालुकास्तरीय म्हणजे BRC, URC सर्व स्पर्धकांची नाव नोंदणी केंद्रनिहाय केंद्रप्रमुख यांच्या मार्फत दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करावी. बघा, आता सध्या आपल्याला फक्त ज्या विषयात, ज्या खेळामध्ये, ज्या कलेमध्ये आपल्याला आवड असेल तो त्यामध्ये गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे. यामध्ये त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकला त्या ठिकाणी टच करायचे आणि सर्व माहिती त्या ठिकाणी भरून घ्यायची. सर्व केंद्रप्रमुख यांनी प्रत्येक स्पर्धेमध्ये आपल्या केंद्रातील एक शिक्षक एकाच स्पर्धेमध्ये सहभागी होईल याप्रमाणे स्पर्धकांची निवड करावी. बघा, एका शिक्षकाला एकाच स्पर्धेमध्ये सहभाग घेता येते. केंद्रप्रमुखांनी केंद्रातील निवड केलेल्या शिक्षकांना नाव नोंदणीसाठी स्पर्धेची लिंक उपलब्ध करून द्यावी. केंद्रप्रमुखांनी संबंधित स्पर्धेची लिंक केवळ त्या स्पर्धेसाठी निवडलेल्या शिक्षकालाच द्यावी. सदर लिंक इतर कोणत्याही शिक्षकास देऊ नये. तसेच या निवडलेल्या शिक्षकांनी कोणत्याही परिस्थितीत संबंधित लिंक इतर कोणत्याही शिक्षकास पुढे पाठवू नये असे स्पष्टपणे सांगावे. केंद्रप्रमुखांनी खात्री करावी की त्यांची मंजुरीशिवाय कोणताही इतर शिक्षक कोणत्याही स्पर्धेसाठी नोंदणी करणार नाही. केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील नाव नोंदणी केलेले स्पर्धक शिक्षकांना स्पर्धेसाठी नियोजित वेळापत्रकानुसार तालुकास्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित राहण्याबाबत आदेशित करावे. बघा, सध्या आपल्याला फक्त 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला फक्त नाव नोंदणी करायची आहे. त्यानंतर नोव्हेंबर मध्ये जो पहिला शुक्रवार, दुसरा शनिवार, पहिला शुक्रवार, तिसरा शनिवार, चौथा शुक्रवार, चौथा शनिवार असे जे त्यामध्ये डिवायडेड केलेले आहे. नोव्हेंबर मध्ये आपल्याला त्या स्पर्धेचे आयोजन करायचे आहे.
आयोजन जिल्ह्यांनी प्रत्येक केंद्रातील एका शिक्षकात एका स्पर्धेत सहभाग असल्याबाबतची खात्री करावी. तथापि एखादा शिक्षक एकापेक्षा जास्त स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छित असेल तर संबंधित केंद्रामध्ये सर्व शिक्षक एखादा तरी स्पर्धेत सहभागी झाले असतील तरच त्याचा परवानगी देता येईल. बघा, एका शिक्षकाला एकापेक्षा जास्त स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर आपल्या केंद्रामध्ये सर्व शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेणे आवश्यक आहे. त्यानुसार त्याला त्यामध्ये भाग घेता येते एकापेक्षा जास्त स्पर्धेमध्ये. खालील नोडल अधिकारी यांचे संपर्क नंबर केवळ केंद्र प्रमुख व वरिष्ठ अधिकारी यांना अधिकच्या समन्वयासाठी देण्यात येत आहे. स्पर्धानिहाय आवश्यकतेनुसार संबंधित स्पर्धा नोडल अधिकारी यांनी संपर्क साधून शंका निरसन करून घ्यावे. म्हणजे काही शंका असल्यास तर केंद्रप्रमुख, वरिष्ठ अधिकारी यांनी हे जे नोडल अधिकाऱ्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आता बघा, एक उदाहरण म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी एक या ठिकाणी ओपन करून दाखवतो. त्यात फक्त आपली माहिती सबमिट करायची आहे. तर बघा, समजा फोटोग्राफी स्पर्धा, तुम्हाला ज्या विषयात आवड असेल तो विषय या ठिकाणी सिलेक्ट करा. समजा फोटोग्राफी स्पर्धा आहे, हे जे गुगल ड्राईव्हची लिंक आहे याला या ठिकाणी मी टच करतो. त्या ठिकाणी लोडिंग होत आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी भरा. स्पर्धेचा या ठिकाणी त्या जो स्पर्धेत सहभाग घेत असेल शिक्षक या ठिकाणी त्याची ईमेल ID भरा, तो जिल्हा सिलेक्ट करा, सर्व माहिती या ठिकाणी स्पर्धकाचे पूर्ण नाव, पदनाम, तालुका, केंद्राचे नाव, शाळा कार्यालयाचे नाव, संपर्क क्रमांक, व्हॉट्सअप नंबर, स्पर्धेची ईमेल ID, स्पर्धकाचा email ID, स्पर्धेसाठी निवडलेले विषय, कोणत्या विषयावर ते फोटो काढणार आहेत, भारतीय संस्कृती, शिक्षण हे संवेदनशीलता, आनंददायी शिक्षण आणि फोटो शीर्षक आणि सबमिट करा. एवढी माहिती भरा आणि सबमिट करा. अशा प्रकारचं आपल्याला प्रत्येक विषयात ज्या ज्या विषयात आपल्याला आवड असेल, ज्या खेळामध्ये, ज्या स्पर्धेमध्ये आपल्याला आवड असेल त्या स्पर्धेची माहिती त्या ठिकाणी भरा. प्रत्येक स्पर्धेचं त्या लिंकला जर आपण टच केलं तर त्या ठिकाणी आपल्याला प्राथमिक माहिती भरावं लागते. या ठिकाणी मी अगोदरच मला जी आवड आहे शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेसाठी ती लिंक मी या ठिकाणी भरलेली आहे, त्याच्यामुळे ती ओपन होत नाही. एकदा एका ईमेल ID वरून एकदाच आपल्याला भरता येते. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.